नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यामधील डोंगरथडी भागातील चांदेश्वरी प्रकल्पाबाबत आमदार रमेश बोरनारे यांनी अधिवेशनात मांडला प्रश्न. पावसाळी अधिवेशन चालू असताना लक्षवेधी 6 सूचना क्रमांक 2253 या लक्षवेधीवर बोलताना रमेश बोरनारे हे म्हणाले की चांदसूर नाला हे नदीचे नाव, खोरेचे नाव तापी खोरे, उपखोरे गिरणा खोरे याची क्षमता 2.3 दशलक्ष घनमीटर एवढी क्षमता असलेला चांदेश्वरी प्रकल्प याबद्दल त्यांनी अधिवेशनात प्रश्न मांडला. या प्रकल्पाचा फायदा वाकला परिसरातील सतत दुष्काळग्रस्त गावे आहेत यांना होणार आहे. तर यावर मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट नकारार्थी उत्तर देत म्हणाले की मन्याड हा प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील आहे. हा प्रकल्प आधीच तुटीचा आहे, तिथून पाणी देता येणार नाही. चांदेश्वरी हा प्रकल्प छोटा आहे. बरेच दिवसापासून चांदेश्वरी प्रकल्पाची वाकला व वाकला परिसरातील शेतकऱ्यांना आशा अपेक्षा आहे, असे उत्तर मंत्र्यांनी दिल्यानंतर हा प्रकल्प होतो की नाही असा प्रश्न डोंगरथडी भागातील शेतकऱ्यांना पडला आहे. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
लक्षवेधी क्रमांक 6, श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6, सूचना क्रमांक 2253.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी मी माझ्या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी लावलेली आहे. नदीचं नाव आहे चांदसूर नाला, खोऱ्याचं नाव आहे तापी खोरे, उपखोरे गिरणा. नियोजित प्रकल्पस्थळी पाणी उपलब्धता 2.3 दशलक्ष घनमीटर आणि आमचा जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी आम्ही मागणी करतोय तो 2.01 दशलक्ष घनमीटर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये तापी खोऱ्याकडे जे पाणी वाहून जातं तर त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आहे.
दोघांपैकी एक जण नसेल
अध्यक्ष महोदय, 2013ला राज्य जल आराखडा तयार झाला, परत 2018ला त्याचं पुनर्नियोजन त्या ठिकाणी झालं आणि या दोन्ही आराखड्यामध्ये 2013च्या आणि 2018च्या चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव मी छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून त्या ठिकाणी प्रस्तावित केला तो प्रस्ताव नाशिककडे गेला, परंतु मला त्या ठिकाणी उत्तर असं आलं का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे का 2013चा आराखडा मंजूर झाला, 2018चा आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला आणि या दोन्ही आराखड्यामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वैजापूर तालुक्याचं चांदेश्वरी असेल, कन्नड तालुक्यामध्ये गुजरदरी असेल, आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे का राज्य जल आराखड्यामध्ये जर या ठिकाणी पाणी उपलब्ध जर असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या या प्रस्तावाला त्या ठिकाणी पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी मी लक्षवेधी आणली आहे.
बोरनारे साहेब, प्रश्न घ्या पॉइंटेड.
म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे का लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी कायमची समस्या आहे ती किती दिवसात त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे. धन्यवाद.
चला, सन्माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वाकला प्रकल्प सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघातला आहे. खरं आहे, त्याच्या दृष्टीने शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प. खरं म्हणजे छोटासा आहे, 2.1 दशलक्ष घनमीटर एवढ्या पाण्याचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि हे त्यांचं म्हणणंही खरं आहे की 2013मध्ये 18मध्ये ज्यावेळेला एकात्मिक राज्य जल आराखडा झाला त्यावेळेला सुचवण्यात आलं होतं की या ठिकाणी हा प्रकल्प होऊ शकतो किंवा पाणी उपलब्ध होऊ शकतं. पण नंतरच्या काळामध्ये, आणि हे खरं आहे की हा प्रकल्प हा चाळीसगाव तालुक्यातला आहे आपण सांगितल्याप्रमाणे, आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या या भागातल्या आहेत. या संबंधित मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मन्याड प्रकल्प हा आधीच तुटीचा आहे, म्हणजे तिथे आधीच जवळपास 13.9 दशलक्ष किलोमीटर पाण्याची तूट त्या ठिकाणी आहे आणि त्यातून जर इथे पाणी दिलं तर मोठं पाण्याचं दुर्भिक्ष चाळीसगाव भागामध्ये पण त्या ठिकाणी होईल, तिथे पाण्याचं अपूर्णता होईल आणि त्यामुळे इथून पाणी देता येणारच नाही. ते संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला TIDCने सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, नाशिक सुद्धा हा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आपण हे पाणी त्या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं प्रकल्प छोटा आहे पण तरीसुद्धा या ठिकाणी हे पाणी देणं शक्य नाही. भविष्यकाळामध्ये अजून काही नवीन काही रचना झाली तर त्या ठिकाणी आपला निश्चित या ठिकाणी विचार या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला करता येईल, पण आज तरी या ठिकाणी कुठे पाणी देणं इथून या भागातून हे शक्य नाही.
चला, बोला.
अध्यक्ष महोदय, प्रकल्प जर छोटा असेल तर मी शेतकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी फक्त एवढीच मागणी करणार आहे का प्रकल्प जर छोटा जर असेल आणि पाणी जर वैजापूर तालुक्यातून जर तिकडं वाहून जर जात असेल तर 12-13ला आराखडा तयार झाला, 8ला आराखडा तयार झाला आणि आराखड्यामध्ये मग ते नमूद का केलं असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय.
चला मंत्री महोदय.
नाही, नमूद झालं. मी आधीच मान्य केलं की 13ला 18 ते मान्य केलेलं होतं, पण तू वस्तुस्थिती जर बघितली, परिस्थिती बघितली की मन्याडमध्ये पाणी नसतं, तिथे पाण्याची आधीच तूट आहे, आधीच त्या ठिकाणी तूट आहे, त्या ठिकाणी पाणी नाही आहे. ही वस्तुस्थिती सदस्यांचं माझं बोलणं झालं त्या बाबतीत त्यांनाही कल्पना आहे. पण निश्चित या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन अधिकाऱ्यांच्या सोबत काय मार्ग काढता येईल, कारण छोटासा प्रकल्प आहे, त्या संदर्भात आपण निश्चित या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग काढू.
चला.